नमस्कार, मी अतुल प्रभू. तर आज हा नागपंचमी आणि नागपंचमीची सगळी जबाबदारी माझ्यावर येऊन पडली होती, कारण मुंबई का हा मम्मी, त्याच्यामुळं सगळा जेवणापासून पूजेपासून सगळा माझ्यावर येऊन पडला होता. तर म्हटलं सकाळ झाली, सुरुवात करूया सगळ्या कामांका. तर पहिली आधी रांगोळी काढून घेतली आहे मी. रांगोळी येत नाही तरी पण आपले चौकोनी असे रेषा मारले चार आणि कोपऱ्यांका असाच काहीतरी करून ठेवला. तुमच्यावर पण कधी अशी मोठी जबाबदारी पडली आहे काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता रांगोळी काढून झाली होती आणि आता वेळ झाली होती ती म्हणजे नागोबाच्या पूजेची. आणि पहिल्या सुरुवातीक आता पहिला अळूचा पान चेंज केला. हा आमचो यावर्षीचा नागोबा आणि पाटावर त्यांका विराजमान केला. तर अशा प्रकारे सगळ्या व्यवस्थित करून पाटावर नागोबाची मूर्ती ठेवली होती. आणि ही रांगोळी बघतास अशीच काढून ठेवलं होतं, हसू नको मात्र. तर सगळा व्यवस्थित करून आणि आता वेळ झाली होती पूजेची आणि मी पूजेक सुरुवात केलं होतं. वेडी वाकडी का असेना पण मनापासून पूजेक सुरुवात केलं होतं. व्हिडिओ काढलं होतं, इकडे दिवो लावलं होतं आणि आता फुल गंधक लावून सुरुवात झाली होती पूजेका. मम्मीने सांगितल्याप्रमाणे पूजापाठ झालेली होती. आणि आता इकडे बघताच तुम्ही बाजूका हरणाची फुलात, तिरडे आहेत, जास्वंदीच्या फुलात, इकडे अगरबत्ती, दिवो, धूप सगळा दाखवून झालेला होता. पप्पा तेवढे तिले पप्पा म्हणतात मी पण पूजा करून घेतलं.
आणि मी मग माझी पुढची तयारी चालू केली. पुढची तयारी म्हणजे जेवणाची तयारी. तर जेवणाची तयारीक लागलं होते, ती काय दाखवू शकत नाही कारण मला तेवढं वेळच नव्हतो. पप्पा बोलले की नैवेद्य दाखवून घे, तर म्हटलं नैवेद्य दाखवते आणि यो दूध आणि लाह्यांचो नैवेद्य दाखवलो नागोबा देवाका आणि पुढच्या कामांका मी सुरुवात केलं.
तर देवबाप्पा का नैवेद्य दाखवून झालो होतो आणि आता आम्ही पण जेवण बिवण झाला होता आणि आता वेळ झाली होती ती म्हणजे नागोबा देवाका पोचूची. तर ह्या हे दोघे जण इले आणि म्हणतात आम्ही नागोबा पोचवता. म्हटलं ठीक आहे जावा घेऊन. एकान घंटी घेतला नव्हती आणि तो वाजवीत चाललो होतो आणि दुसरं पाठ घेऊन चाललो होतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.